नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर या ठिकाणी अवकालेली सात हजार तीनशे सदोतीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहता या ठिकाणी अवकालेले सात हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी या ठिकाणी अवकालेले अठरा क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.